विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पोलीस भरती संदर्भात तुम्हाला पूर्णपणे स्पष्टीकरण सांगणार आहे की पोलीस भरती जाहिरात जी आहे ती किती तारखेला आपल्यासमोर प्रसिद्ध होणार आहे. म्हणजेच आपल्या सर्वांना माहीत झालं की 7 ऑक्टोबरला ही जाहिरात जी आहे, म्हणजेच आपल्याला माहिती की फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे ते 7 ऑक्टोबरला. आणि ह्या 7 ऑक्टोबरला जर जाहिरात सुरू झाली तर 7 नोव्हेंबरपर्यंत हे फॉर्म भरण्यास सुरुवात आहे. म्हणजे पूर्णपणे आता तुम्हाला टाईम टेबल सांगणार आहे आणि कशा प्रकारे आपल्याला तयारी करायची आहे, कशा प्रकारे मार्क घ्यायचे आहेत. कारण की पोलीस भरती ह्यांदा जर तुम्हाला पोलीस व्हायचं असेल तर आपल्याला किती प्लस मार्क घेणे गरजेचे आहे ग्राउंडसाठी, कारण की ग्राउंड सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि जेवढे तुम्ही ग्राउंडला मार्क घेताल तेवढे तुम्हाला लिखित मार्क घ्यावे लागणार आहेत, कारण की त्याचमुळे तुम्ही जे आहे ते पूर्णपणे हा गोल टप्पा जो आहे तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे आणि तो पूर्ण केल्यानंतरच तुम्ही एक नाव मिळवू शकता, तो म्हणजे महाराष्ट्र पोलीस म्हणजे कॉप्स हे तुम्ही नाव मिळवू शकता. आणि ह्यासाठी तुम्हाला किती संघर्ष करायचा आहे हे तुम्हाला पूर्ण सांगणार आहे आणि कशा प्रकारे कागदपत्र तयार लागतात मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कागदपत्र किती लागतात, काय लागतात. आता बऱ्याच जणांना विश्वास नाही की पोलीस भरती जाहिरात निघालेली आहे, काय निघालेली आहे. बरेच जण अजून म्हणतात ही फेक आहे, फेक आहे. पण मित्रांनो एक सांगतो तुम्हाला, ज्यांना खरोखरच पोलीस व्हायचं आहे त्यांनी ह्याच्यावर हे करा, फोकस करा, कारण की या बाकीच्या गोष्टीवर तुम्ही लक्ष देऊ नका. आपल्याला आता पूर्णपणे आपल्या हातामध्ये येऊन थांबलेलं आहे, म्हणजे आपल्यासमोर ताट वाढून ठेवलेलं आहे, पण आपल्याला कसं खायचं आहे ते आपल्या हातात आहे. कारण की घोड्याला पाण्यापाशी न्यायचं आमचं काम आहे आणि त्या घोड्याला पाणी प्यायचं का नाही ते त्याचं काम आहे. त्यामुळे तुम्हाला एकच सांगणार आहे की बनो, इथे असल्या अफवावर विश्वास ठेवू नका. पोलीस भरती 100% निघालेली आहे 7 ऑक्टोबरपासूनच, म्हणजेच आज 4 तारीख, अजून 3 दिवसांनी बघा, 3 दिवसात तुमचा कार्यक्रम चालू होणार आहे, म्हणजेच फॉर्म भरायला चालू होणार आहे. आता बघायचं की आपल्याला पूर्णपणे बघायचं की कशा प्रकारे तुम्हाला माहिती बघायची आहे. तर आता 7 नोव्हेंबरला जर फॉर्म संपले, तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे 7 नोव्हेंबरला फॉर्म संपतील का, तर ह्यांच्यामध्ये आणखीन 15 दिवस वाढ होते मित्रांनो. म्हणजे 15 दिवसाची वाढ ह्याच्यामध्ये होत असते. म्हणजे दरवर्षी आपल्याला माहीत आहे की दरवर्षी तुलनेमध्ये आपण जर प्रत्येक वेळेस बघितलं तर एक महिना पोलीस भरतीचा फॉर्म देण्यास वेळ दिलेला असतो, पण पेमेंटमध्ये काय अडचण येते किंवा ज्या बऱ्याच जणांचं पेमेंट होत नाही, बऱ्याच जणांचा एक टेक्निकल इश्यू असतात, साईट 2-3 दिवस लोडवर चालत असते. त्यामुळे ह्याच्यामध्ये 15 दिवस आणखीन वाढ दिली जाते, म्हणजे फॉर्म भरण्यास 15 दिवसाची आणखीन संधी दिली जाते, हे देखील आपण लक्षात घ्यायचे. म्हणजेच हे फॉर्म जे आहेत आपल्याला बघायचे तर 20 नोव्हेंबरपर्यंत जास्तीत जास्त हे फॉर्म चालू शकतील, 20 नोव्हेंबरपर्यंत हे फॉर्म पोलीस भरतीचं चालणार आहेत, हे देखील लक्षात घ्या. म्हणजे या तारखा लक्षात ठेवा, 20 नोव्हेंबरपर्यंत फॉर्म संपून झाले. त्यानंतर तुम्हाला आपल्यासमोर दिसतो की डिसेंबर महिना. आता डिसेंबर महिन्यात काय विषय आहे तर बघायचं आहे, तर या डिसेंबर महिन्यात आता बघायचं आहे तर पोलीस भरतीचं ग्राउंड आखण्याची तयारी चालू असणार, त्यानंतर 100 मीटरचा ट्रॅक आखणी चालू असणार, त्यानंतर गोळा फेकचं जे ग्राउंड आहे ते त्याची आखणी चालू असणार. म्हणजे अशा पूर्ण 3 टप्पे आहेत ते चालू असणार. म्हणजे आपल्यासमोर बातमी येणार की पोलीस भरतीचं ग्राउंड आखणी चालू आहे, म्हणजे पुण्यात असू द्या, मुंबईत असू द्या, कुठल्याही शहरात तुम्ही फॉर्म भरला तर जास्तीत जास्त मुंबईला जास्ती जागा आहेत, 2500 काहीतरी जागा आहेत मुंबईसाठी, आणि त्याचे पूर्णपणे जागांचे परिपत्रक आपल्यापर्यंत आलेलं आहे. ते जर तुम्हाला बघायचं असेल तर मी खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली डिस्क्रिप्शनमध्ये, ते देखील तुम्ही जॉईन करून घ्या, तुम्हाला पूर्णपणे माहिती बघायला मिळेल. आणि टेलिग्राम चॅनल देखील आपला आहे, त्याच्यावर मी तुम्हाला पूर्णपणे आजपासून माहिती टाकायला चालू केलेली आहे, कारण की इतके दिवस आपण टेलिग्राम चॅनल टाकत नव्हतो, पण आजपासून चालू केलेले आहे. तर मग तुम्ही फक्त एकच करायचं की आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचे. तर आपला मुद्दा असा होता की गोळा फेकचं हे ग्राउंड 1600 मीटरचा ट्रॅक ही संपूर्ण आखणी चालू आहे, त्याच्यामध्ये वेळ विलंब जाणार आहे. म्हणजे डिसेंबर महिना जो आहे हे ग्राउंड डिसेंबर आणि जानेवारी म्हणजे जानेवारी 2026 हे देखील लक्षात घ्यायचे. आता कोण म्हणत असेल की पोलीस भरतीचं ग्राउंड कधी होणार, कधी होणार, तर लक्षात घ्या, 2026लाच ग्राउंड जे होणार आहे, कारण की आता होणं शक्य नाही. आता ग्राउंड होत नाही, कारण की 2025 संपत आलेला आहे, ऑक्टोबर महिना चालू आहे. आता ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये फॉर्म संपणार, म्हणजेच 20 नोव्हेंबरच्या दरम्यान हे फॉर्म तुमचं संपून जाणार. आणि त्यानंतर आपल्याला बघायचं की डिसेंबर महिना राहतो, म्हणजे एकच महिना राहतो, त्याच्यामध्ये आपले ॲडमिट कार्ड येण्यास किंवा बरेच कारण असतात, बरेच वेळ असतो, त्याच्यामध्ये वेळ दिला असतो. कमीत कमी फॉर्म भरल्यानंतर कमी 60 दिवसाचा वेळ जो आहे तो ग्राउंडसाठी दिलेला असतो. म्हणजे 60 दिवसाच्या पुढे तुमचं ॲडमिट कार्ड यायला चालू होतं ग्राउंडसाठी. आता ग्राउंड घेण्यावर आहे, म्हणजे माझे तर प्रत्येकाचा अंदाज आहे आणि 100% हेच आहे की 2026ला ग्राउंड राहणार. पण ग्राउंड आता कुठल्या महिन्यात होणार आहे देखील तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, कारण की ग्राउंडच्या तारखा आणि काय तुम्हाला पूर्णपणे सांगणार, लेखी परीक्षा कधी होणार आहे, तर आपण हे पूर्णपणे टाईम टेबल बघितलेलं आहे. तर आता ग्राउंडचं तुम्ही तुम्हाला सांगितलं की 2026मध्ये ग्राउंड होऊ शकेल, पण आता आपल्याला ग्राउंडसाठी मार्क किती घ्यायचे आहेत, ग्राउंडसाठी मार्क किती घ्यायचे आहेत आता आपल्याला बघायचं आहे. तर आपण तुम्ही ओपन कास्टमध्ये जर फॉर्म भरला, सर्वसामान्य जनरल ओपनमध्ये जर फॉर्म भरला, तुम्ही मुंबईला भरा किंवा पुणे सिटीसाठी भरा, त्यानंतर सोलापूरला भरा, धाराशिवला भरा, इतर कुठल्याही ठिकाणी कितीही जिल्हा आहेत त्याच्यामध्ये कुठला तुम्हाला जे आवडेल, तिथं जिथं जागा जास्त आहे, जिथं तुम्हाला योग्य वाटतं, तुम्ही त्या जिल्ह्याच्या लायकीत आहे, तिथं तुमचा अभ्यास झालेला आहे, तिथं तुम्ही मार्क घेऊ शकता. तर तुम्ही ओपन कास्ट जर असाल तर तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला ग्राउंडसाठी किती मार्क पाहिजे, तर आता आपण कॉन्स्टेबलचं ग्राउंड बघणार आहोत. कॉन्स्टेबलचं तर 50 मार्काचं जे ग्राउंड आहे त्याच्यामध्ये आपल्याला मार्क घ्यायचे, तर मुंबईसाठी कमी जास्तीत जास्त 45 प्लस मार्क घेणे गरजेचे आहे ग्राउंडमध्ये 45, पुण्यासाठी देखील 45 ओपन असेल 45, म्हणजे कुठलीही कास्ट असू द्या तुमची, जर तुम्हाला ओपनमधनं फॉर्म भरायचा असेल, कुठलाही जिल्हा असू द्या, तुम्हाला ओपनमधनं पोलीस व्हायचं असेल तर आपल्याला 45 प्लस मार्क पाहिजे. म्हणजे ह्या टप्पा धरून चालायचा प्रत्येक मुलांना, जर कुठलाही कास्ट असू द्या, प्रत्येक मुलगा जो आहे तो कुठला कास्ट असू द्या, आपल्याला त्याचं काही घेणं नाही, पण फक्त आपल्याला बघायचं की हा जो टप्पा आहे तो 45 प्लसच्या पुढेच आपल्याला मार्क पाहिजे, जेणेकरून तुम्हाला 100% ह्यावेळेस पोलीस भरतीमध्ये यश मिळता येईल. हे 45% मार्क आपण हातात पाहिजे. तर एवढे मार्काचा टप्पा आपल्यापर्यंत पाहिजे, जेणेकरून तुम्हाला 100% याच्यामध्ये मार्गदर्शन होऊ शकेल, म्हणजे चांगल्या प्रकारे तुम्हाला ग्राउंडमध्ये मार्क पडू शकतील. आता आपण ग्राउंडचं बघितलेलं आहे. आता आपल्याला माहिती आहे की लेखी परीक्षेमध्ये किती मार्क पाहिजे, कारण की लेखी परीक्षा कुठल्याही कास्ट असू द्या, कुठलाही पेपर भरा, कुठल्याही जिल्ह्याला भरा, लेखीमध्ये आपल्याला किती मार्क घेणे गरजेचे आहे. कमीत कमी ओपन असेल तर 80 प्लस आणि 75 प्लस ह्या टार्गेट धरूनच मार्क चालायचे. म्हणजे जास्तीत जास्त मार्क मी तुम्हाला सांगितलं 90, 95, तुम्ही तुमच्या घेण्यावर आहेत, 95 परत 85च्या पुढे. पण आपला जो कमीत कमी टप्पा म्हणजे जास्तीत जास्त 90, 95, 85 आणि कमीत कमी 80, 75 ह्याच्या खाली येता कामा नये. जर तुम्ही लेखी परीक्षा तयारी करत असाल तर एवढ्या मार्काच्या खाली का मार्क कमी येता नाही कामा नाही, मग तुम्ही कुठल्याही कास्टाला तुम्ही एक्स्ट्रा लागू शकताय. पण तुम्हाला ओपनमधनं फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही एवढ्या मार्काचा टप्पा जो आहे तो धरून चालला पाहिजे, जेणेकरून तुम्ही 100% मग तुम्हाला तिथं कुणी अडवू शकत नाही. कुठला कोण कोण जर कोण आलं तरी तिथं कोणाचा कोण आलं तर तिथं अडवू शकत नाही, जेणेकरून तुम्हाला एवढी जर मार्क तुमच्या हातात असतील तर कोणाचा बाप तुम्हाला तिथं अडवू शकत नाही. असं एवढं बघितलं आपण. आता लेखीचं बघितलं, आता आपल्याला बघायचं आहे की कोणत्या महिन्यात ग्राउंड होऊ शकतं? आता 2026 सगळ्यांना माहीत आहे की 2026लाच ग्राउंड होणार आहे, ह्याच्या पुढे ग्राउंड होणार नाही. आता जर आतमध्ये कोण म्हणत असेल तर तो अतिमूर्ख आहे आणि अतिशाणा आहे म्हणायचं. तो असलं म्हणतंय की 2025ला ग्राउंड होतं आहे, पण मित्रांनो लक्षात घ्या, 2026ला जे आहे ते ग्राउंड होणार आहे. आणि ह्या ग्राउंडमध्ये आपल्याला बघायचे तर महिने कोणते महत्त्वाचे आहेत, कुठल्या महिन्यामध्ये ग्राउंड होण्याची शक्यता आहे, तर फेब्रुवारी, मार्च आणि मे शेवट. आता हे बघा, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे ह्या 4 महिने आपल्या अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि ह्या 2026मध्येच तुमचं समजा फेब्रुवारी जर मध्ये ग्राउंड झालं, समजा फेब्रुवारी महिना किंवा मार्चमध्ये, ह्या 2 महिन्याच्या आसपास कधी तुमचं ग्राउंड संपलं म्हणा, चालू झालं, जानेवारीच्या शेवटला जर चालू झालं तर ह्या 2 महिन्यामध्ये जर संपलं ग्राउंड तर त्याचा कट ऑफ लागण्यासाठी कमीत कमी 1 महिन्याचा कालावधी दिला जातो. म्हणजे एप्रिल महिना आपण पूर्णपणे त्याचा कट ऑफ बघण्यास प्रत्येक भानगड असतात, कट ऑफ किती लागणार, काय लागणार, ह्याचं पूर्णपणे 1 महिन्याचा कालावधी आपण धरला. त्यानंतर एप्रिल आणि मेमध्ये तुमचं लेखी परीक्षा होऊन जाईल. मे महिन्यामध्ये लेखी परीक्षेला कुठलीही अडचण येणार नाही. मेमध्ये तुमची लेखी परीक्षा 100% होणार आहे आणि हे तिथे आपण बघायचं, कारण की त्यानंतर जून जुलैमध्ये तुमचा निकाल. हे पूर्णपणे पोलीस भरतीचं टायमिंग टेबल आहे. ह्यात तुम्ही जर फॉलो केलं तर तुम्हाला 100% यश मिळणार आहे. अशा प्रकारे पोलीस भरती सविस्तर तुम्हाला माहिती दिलेली आहे. आणखीन कोणाला काय माहिती पाहिजे तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपचा नंबर दिलेला आहे. मी तुम्हाला माझा व्हॉट्सअप ग्रुपचा नंबर सांगतो, ज्यावर तुम्ही काही प्रश्न विचारू शकता. तुम्हाला कुठलीही अडचण असू द्या, काय तुमच्या कागदपत्र म्हणा, कुठं काय असू द्या, कोणाचा काय विषय असू द्या, तर ती तुम्ही विचारू शकता. तर तुम्हाला नंबर सांगतो, 9307248024. ह्या नंबरवर मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, फक्त कॉल करू नका, फक्त मेसेज करा. कारण की कॉल केल्यावर बऱ्याच जण अडचण येतात, कारण की कुठं काय असतं, प्रवासात असल्यावर कुठं कॉल उचलता येत नाही. फक्त मेसेज करा, तुम्हाला 100% रिप्लाय दिला जाईल. कारण की आपण फक्त चॅनल जे आहे ते फक्त विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी काढलेलं आहे. प्रत्येकाला ही माहिती पोहोचावी, कारण की प्रत्येकाला पोलीस भरती संदर्भात माहिती मिळावी, ग्राउंडची माहिती, लेखीची माहिती, पूर्णपणे परफेक्ट माहिती मिळवण्यासाठीच आपण चॅनल काढलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आजच आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.